नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकवीस डिसेंबर शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. एस टी बसमधून पुणे, मुंबई किंवा अन्य दुसऱ्या ठिकाणावरून कुणी नातेवाईक येत आहेत पण त्यांचा फोन लागत नाही, त्यांना त्या मार्गाची फार माहिती नाही, ते कुठपर्यंत आले असतील ही चिंता आता प्रत्येकाला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या व्हेईकल ट्रॅकिंग सिस्टीमद्वारे दूर होणार आहे. बसची वाट पाहत तासनतास बस स्थानकावर देखील थांबावं लागणार नाही. कोणत्या मार्गावरील बस, कोणती एस टी बस कधीपर्यंत स्थानकावर येईल याची माहिती आता त्या ॲपद्वारे घरबसल्या मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोफत वीज देण्याची योजना पुढील पाच वर्ष चालू ठेवण्याचा सरकारचा निर्धार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो या योजनेमुळे शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासोबतच त्यांना मोफत वीज देण्यासाठी होणाऱ्या खर्चाची भरपाई होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विधानसभेत दिली. अत्यंत कमी काळात योजनेची अंमलबजावणी केल्याबद्दल त्यांनी ऊर्जा विभागाचे अभिनंदन केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या एक, दोन, तीन किंवा चार, पाच गुंठे क्षेत्राचे तुकडे नियमित करण्यास प्रांताधिकाऱ्यांकडून मान्यता दिली जात आहे. त्यासाठी पूर्वी झालेल्या व्यवहाराचा रेडी रेकनरच्या पाच टक्के रक्कम शुल्क म्हणून शासनाला भरावी लागणार आहे. त्यानंतर त्या गुंठ्याच्या खरेदी विक्रीस परवानगी मिळेल, पण विहीर, घर बांधकाम व रस्त्यासाठीच त्या गुंठ्याचे व्यवहार होतील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे येथील लोहगाव विमानतळाचे जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असे पुनर्नामकरण करण्याचा शासकीय ठराव उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी नागपूर हिवाळी विधानसभा अधिवेशनात मांडला. त्याला तात्काळ मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या आर्थिक स्थितीचा विचार करून कालांतराने मुलींप्रमाणे मुलांनाही व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी फीसमध्ये सवलत देण्याचा विचार केला जाईल, असे उद्गार विद्यमान मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी काढले. फडणवीस सरकारमधील मंत्र्यांना अद्याप खातेवाटप झालेले नाही. पाटील हे मागील सरकारचे उच्च व तंत्रशिक्षण खाते सांभाळत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मंत्रिमंडळ विस्ताराने महायुतीतील अनेक इच्छुक आमदारांचा अपेक्षाभंग झाला. संधी न मिळू शकलेले शिवसेनेतील अनेक नेते नाराज आहेत. विजय शिवतारे यांच्यासह अनेकांनी उघडपणे आपली नाराजी देखील व्यक्त केली.
दरम्यान विजय शिवतारे आणि प्रकाश सुर्वे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यानंतर एकनाथ शिंदेंनी त्यांना सबुरीचा सल्ला दिला असल्याची माहिती समोर आली आहे. काही वेळा पदे येतात व जातात. मंत्रिपदापेक्षा आमच्यातील जिव्हाळ्याचे नाते महत्त्वाचे आहे. जसे मला लाडका भाऊ हे मोठे पद वाटते, त्याचप्रमाणे विजय शिवतारे यांना शिंदे यांचा विश्वासू सह सहकारी हे पद महत्त्वाचे आहे, असे एकनाथ शिंदे म्हणाले. या परिवारापासून कुणीही वेगळे होणार नाही, पक्षात कुणीही नाराज नाही, असेही एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच येणाऱ्या नवीन वर्षामध्ये महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला चांगल्या आणि दर्जेदार प्रवासी सेवा देण्याच्या उद्देशाने सुमारे तीन हजार पाचशे नव्या साध्या लालपरी बसेस एस टीच्या ताफ्यात दाखल करण्याचा मनोदय एस टीचे अध्यक्ष व मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला. नागपूर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही घोषणा केली आहे.